amaravati जिल्ह्यातल्या चांदूर बाजारमध्ये मोदी आवास योजनेच्या निधी अभावी चांदूर बाजार तालुक्यातील घरकुलांचं बांधकाम अर्धवट राहिलं. त्यामुळं ऐन पावसाळ्याच्या दिवसात लाभार्थ्यांचा संसार उघड्यावर आलाय. ओबीसी घटकातील गरजू कुटुंबांना मोदी आवास योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य दिलं जातं. मात्र मागील 2 महिन्यांपासून मोदी आवास योजनेचे अंतर्गत असलेले हप्ते सदर लाभार्थ्यांना प्राप्त न झाल्यामुळे लाभार्थ्यांचा संसार उघड्यावर आला आहे. निधी अभावी लाभार्थ्यांच्या घरकुलाचं स्वप्न अर्धवट राहिलंय, बांधकाम रखडलंय. शासन आणि प्रशासन विरोधात उर्वश व्यक्त केला जातोय. पावसाळ्यापूर्वी घरकाम पूर्ण होईल या आशेनं माधान येथील भैयासाहेब दंतुपंत मोहोळ यांनी बांधकाम सुरू केलं. मात्र 2 हप्ते अजूनपर्यंत आले नाहीत. बांधकाम जवळपास पूर्ण व्हायला आले असून निधी अभावी बंद पडले आहे. त्यात चांदूर बाजार तालुक्यातील सुद्धा अनेक परिवारांची हीच परिस्थिती आहे. जीर्ण अवस्थेत असलेल्या काही लाभार्थ्यांनी घर पाडून तात्पुरती राहण्याची व्यवस्था केली असून पूर्ण चारही हप्ते लवकर मिळतील या आशेनं पावसाळ्याचे दिवस असून सुद्धा बऱ्याच लाभार्थ्यांनी घराचं काम सुरू केलं. परंतु हप्ता मिळाल्यानंतर बऱ्याच लाभार्थ्यांना दुसरा तर काही लाभार्थ्यांना तिसरा हप्ता मिळाला नाही. त्यामुळे पैशाअभावी घरकुलाचं काम अर्धवट झालंय. त्यात पावसाचे दिवस असल्याने त्यांचा संसार उघड्यावर आला असून आपल्या मुलाबाळांना घेऊन ते जीव मुठीत ठेवून संसार करतायत. याकरिता शासनानं याची दखल घेऊन तात्काळ निधी उपलब्ध करून देऊन परिवाराला आधार उपलब्ध करून द्यावा अशी मागणी तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांनी केली आहे.